आज अ, इस्लामपूर शहरामध्ये बार व परमिट रूम असोसिएशनची सांगली जिल्ह्याची व्यापक अशी एक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आपल्यासोबत आता सर्व पदाधिकारी व व्यापारी आहेत. तर आपल्यासोबत आता अ, बार असोसिएशनचे अध्यक्ष पंजाबराव आप्पा आहेत. आपण जाणून घेऊया की नेमकी आजची त्यांची भूमिका काय आहे व बैठकीमध्ये कोणकोणते निर्णय झाले. आपण नमस्ते.
हा, नमस्कार.
आज जी आपली जिल्ह्याव्यापी एक मोठी व्यापक अशी बैठक झाली, नेमके अ, बैठक घेण्यामागचं कारण आणि यामध्ये आपले कशा पद्धतीने निर्णय झाले?
आज अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, वाळवा शिराळा संघटना आमची पूर्वी होतीच, परंतु आतून इथून पुढं पश्चिम महाराष्ट्र मद्य विक्रेता परमिट रूम बार मालक कर्मचारी ग्राहक संघटना याची स्थापना आज झाली. जवळजवळ दोनशे सभासद या ठिकाणी आज सभासद झालेले आहेत आणि जो सरकारनं लावलेला वॅट अ, दरवाढ आणि काही दोन नंबर अवैध धंदे अ, न- अ, विक्री जी चालू आहे ती बंद करण्यात यावी, अशा प्रकारचे काही निर्णय आम्ही आज घेतलेले आहेत आणि सर्वांना ह्या अटी मान्य आहेत.
आता आपण अ, कशा पद्धतीतून पुढे आपची वाटचाल असणार किंवा संघटना कशा पद्धतीने काम करणार आता?
महाराष्ट्रामधल्या अनेक संघटना, अ, अ, आहार संघटना आहे, विदर्भ संघटना आहे, पश्चिम महाराष्ट्राची आता ही संघटना आहे. संपूर्ण संघटना एकत्र होऊन सरकारविरुद्ध अगोदर विनवणी सरकारला करून आम्ही ह्यातून काय मार्ग निघतोय का बघतोय. जर नाही सरकारनं ऐकलं तर आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल करून व्हॅट कमी करणे, दर कमी करणे याबाबत कोर्टामध्ये जाणार आहोत.
आजपर्यंत आपली काय सरकारबरोबर काय चर्चा झाली किंवा सरकारचे प्रतिनिधी आपल्याबरोबर काय चर्चा करतात का?
आमची स्वतःची अ, अ, चर्चा झालेली नाही, परंतु ज्या मोठ्या महा- मुंबईमध्ये आहार संघटना आहे, विदर्भाच्या संघटना आहेत, यांच्या वरिष्ठ लेवलला राज्य खात्या राज्य उत्पादन शुल्क खात्याच्या मंत्र्याशी चर्चा झालेली आहे. त्यांनी पॉझिटिव्हली कमी करतो असं आम्हाला सांगितलेलं आहे, परंतु सध्या तर काही निदर्शनास आलेलं नाही की ते कमी करतील असं. आज जे सांगली जिल्ह्याचे जे अध्यक्ष आले होते अं, रामलिंग अं, घुगरे साहेब म्हणून सचिव आहेत वाटतं महाराष्ट्राचे, ते महाराष्ट्र राज्य अं, देशी दारू दुकानदारचे सचिव आहेत आणि त्यांना यांचा गाढा अभ्यास आहे. त्यांनी कायदेशीर लढा देऊन देशी दारूवर होणारा सर्व अन्याय, वॅट काय असेल ती अं, त्यांनी काही मंजूर करून घेतल्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता जा जात आहोत आणि आम्हाला त्यांच्या सहकार्यामुळं आम्ही सुद्धा ह्याच्यात यशस्वी होईल असं आम्हाला वाटतंय.
आप्पा, आपण एक जुने मद्य विक्रेते आहात, आपण बऱ्यापैकी याचा अनुभव आहे, पण नवीन तरुण आता या व्यवसायाकडे वळलेले किंवा काही व्यवसाय ज्यांनी घातले आहेत त्यांची आता काय परिस्थिती आहे?
अतिशय वाईट परिस्थिती आहे. कर्ज काढून एक बार उभा करायला कोटी रुपयाच्या आसपास जवळजवळ खर्च येतो. जागा करणे, एन करणे, मंजुरी करण्यापर्यंत एक कोटीच्या आसपास जवळजवळ खर्च होतो आणि बारचं संख्या इतकी आहे की एका बागणीसारख्या गावात आठ बार आहेत.
दर पाच किलोमीटरवर एक बार आहे, त्यामुळं धंद्यामध्ये कॉम्पिटिशन जास्त आहे, पिणाऱ्यांची संख्या तशी कमी आहे आणि धंदा हा फक्त मर्यादितच दहा पंधरा वीस पंचवीस हजाराच्या आसपासच होतोय काय. आणि याला खर्च मेंटेनन्स एवढा आहे, लाईट बिल, कर्मचारी, हप्ते, किरकोळ खर्च, महिन्याला एका बारला एक लाख रुपये खर्च येतोच. तर सध्या त्यांची परिस्थिती बारची बिअर बार चालवण्याची नाही, ते अडचणीत येणार आहेत आणि त्यासाठी सरकारनं लक्ष प्रोटेक्शन द्यायला पाहिजे. जसं तुम्ही लायसन दिलं, महसूल घेताय, तसं तुम्ही ह्या ह्यांच्या प्रगतीकडे बी सरकारनं लक्ष द्यावं असं आमचं ठाम मत आहे.
आणि शेवटचा प्रश्न, आपण ब- बरेच धंद्यामध्ये अवैध प्रकार बघितला, पण बार धंद्यामध्ये पण अवैध प्रकार आहे असं आपण आता बोलताना सांगितलं, नेमका काय प्रकार आहे तो?
अवैध धंदे म्हणजे काय, काही ठिकाणी अजून सुद्धा हातभट्टीची घरगुती दारू काढली जाते. काही लोक काय बऱ्याच ठिकाणी अड्डे आहेत अवैध, म्हणजे होलसेल दुकानातून गोव्यातून तयार करून हुबळी मेड, गोवा मे गोव्यातून आणून क्वार्टर्स आणून धाबा आणि धाब्या धाब्यासारख्या ठिकाणी डोंगर डोंगराच्या म्हणजे सुरो लोजर इकडच्या भागातल्या ठिकाणी ही दारू विकली जाते. त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या कारवाई होत नाहीत, नाममात्र कार कारवाई होते, परत ते चालू राहतं. त्याच्यामुळे काय होतं की आम्ही टॅक्स भरून सुद्धा ते गिऱ्हाईक आमच्याकडे येत नाही, तीच क्वार्टर त्याच रेटने तिथे मिळत असेल आणि लोक डुप्लिकेट पितात, ही वैशिष्ट्य आहे. त्यांचं आरोग्य घातक आहे, कारण हुबळी बेड म्हणजे स्पिरिट आहे डायरेक्ट आणि देशी दारू हे लायसन्सेस देशी दारू जे आहे आपलं देशी दारू असू दे किंवा परमि परमिटरूमची दारू असू दे, हे प्रक्रिया करून शुद्ध केलेली दारू असते, त्याच्यामुळं शरीरावर जास्त इफेक्ट होत नाही. परंतु हातभट्टीनं आणि तुमच्या त्या खराब दारूमुळं पूर्ण शरीर त्याचं संपणार आहे आणि तो संपणार आहे.
आपण शासनाला काय इशारा द्याल?
शासनाला कळकळीची आमची विनंती आहे की तुम्ही स स्वतः मार्केटमध्ये जाऊन सर्वे करा. काल आम्ही सर्वे केला तसा तुम्ही सर्वे करा की बार मालक कसा आहे, त्याची परिस्थिती काय आहे, त्याचा व्यवसाय किती होतो, त्याचं मार्जिन किती आहे, त्यांनी काढावं आणि त्यांनी निर्णय घ्यावा की हे अन्यायकारक आहे. आणि शासनाची आम्हाला विनंती आहे की तुम्ही पहिला व्हॅट कमी करा, सर्वांच्या बरोबर मिटिंग घ्या. तुम्ही मिटिंग घ्यायला टाळाटाळ का करताय? टाळाटाळ करू नका, मिटिंग घ्या आणि मार्ग काढा. सर्वात माझा महत्त्वाचा असा मुद्दा आहे की कारखान्यामधून निघणारं स्पिरिट मळी हे कुठं जाते, कसे जाते, ते कुठं कुठल्या कारखान्यात जाते, त्याचं किती प्रोडक्शन होतं, ते ट्रेडला कसा जातो, ट्रेड मार्गे मार्गे तो परमिट रूमला का येतो, असं अशी का चेन लावली आहे? डायरेक्ट कारखाना ते परमिट रूमला जर दिलं तर मधला थोडाफार आम्हाला फायदा होईल, अशी सरकारला विनंती आहे की ही पद्धत करावी.
तर हे पूर्ण मद्य प्र- व्यापारी व संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलेलं आहे की जे आता नवीन व्यवसाय यामध्ये तयार व्हायला लागले, व्यावसायिक तयार व्हायला लागले, ते कुठेतरी आता मेटाकुटीला आलेत, त्यांचा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे. कारण बघितलेला खर्च आवडावे लागणारे जे ते लागणारे जे नियम आहेत, या नियमामध्ये ते कुठे बसून त्यांचा अर्थाचा जो अर्थार्जन आहे तो लागत नाही. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर जो वाढीव दरवाढ आहे तो कमी करावा अशी त्यांची मागणी आहे. av nine मराठीसाठी शीतल मार्कशेटे, ईश्वरपूर.